राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो आपण सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज 13,040 क्विंटल कांद्याची आवक आली होती. टॉप कांद्याचे काही लॉट 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे भारी माल 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहे. तर पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 88 गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोळा 900 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा गोळा साईज कांदा 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो मुंबई येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव थोडेसे आज कमी दिसून येत आहेत. तर सोलापूर येथे 210 गाड्यांची आवक आज आली होती. 500 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकलेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये सोलापूर येथे कांद्याची आवक थोडीशी आज कमी आहे. बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये किलोमागे 1 रुपयांनी थोडीशी सुधारणा बाजारभावामध्ये आज सोलापूर येथे दिसून येत आहे. तर बेंगलोर येथे आज 63,423 गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल 1500 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल 1400 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. बेंगलोर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.